शिक्षक आणि अल्पवयीन विद्यार्थिनीच्या प्रेमप्रकरणाचा भयंकर शेवट झाल्याची धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमधून समोर आली आहे. पंचवीस वर्षीय शिक्षक आणि चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा हॉटेलच्या खोलीमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतले असून तपासामध्ये धक्कादायक खुलासा झाला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण? उत्तर प्रदेशातील अलीगढमध्ये एका शिक्षक आणि एका अल्पवयीन विद्यार्थिनीच्या प्रेमाचा दुर्दैवी अंत झाला. सोमवारी ता. पाच मे ठाणे रोरावार परिसरातील महामार्गावर असलेल्या एका हॉटेलमध्ये दोघांचेही मृतदेह संशयास्पद परिस्थितीत खोलीत आढळले. दोघांनीही विष प्राशन करून आत्महत्या केल्याचे तपासात समोर आले. खोलीतून सलखाचे दोन पाऊचही सापडले आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेतले आहे आणि शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. या प्रकरणात सर्व बाबी लक्षात घेऊन पुढील कारवाई केली जात आहे. बातमीनुसार मृत पंचवीस वर्षीय शिक्षक चंद्रभान यांनी मथुरा येथून बी टेक केले होते. त्यानंतर ते अलीगडच्या सारसोल भागातील एका कोचिंग सेंटरमध्ये शिकवत होते. या कोचिंग सेंटरमध्ये आठवीची एक विद्यार्थिनीही शिकण्यासाठी येत असे. या काळात दोघांमधील जवळीक वाढली आणि मैत्रीनंतर हे नाते प्रेमात बदलले. मात्र त्यांच्या या प्रेम प्रकरणाला घरच्यांचा विरोध होता. मुलीचा क्लासही बंद करण्यात आला होता, ज्यानंतर दोघांनी आत्महत्येचा निर्णय घेतला. हॉटेल मालकाने सांगितले की अल्पवयीन विद्यार्थिनीने तिच्या ख्या नावाऐवजी मुस्कान नावाचे बनावट आधार कार्ड वापरून हॉटेलमध्ये प्रवेश केला होता. हॉटेलच्या रजिस्टरमध्ये हे नाव नोंदवले आहे. सोमवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास तो तरुण आणि मुलगी दोनशे चार क्रमांकाच्या खोलीत शिरले. जेव्हा दोघेही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खोलीतून बाहेर आले नाहीत, तेव्हा हॉटेल मालकाला संशय आला. हॉटेल कर्मचाऱ्यांनी दरवाजा ठोठावला, पण आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर मास्टर कीने खोली उघडण्यात आली आणि खोलीत जे दिसले ते भयानक होते. तो तरुण भिंतीजवळ बेशुद्ध अवस्थेत पडला होता आणि मुलीचा मृतदेह बेडवर पडला होता. दोघांचेही श्वास थांबले होते आणि सलखाचे पाऊच जवळच पडले होते. त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आले आणि पोलिसांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. त्यानंतर दोघांच्या कुटुंबियांना याची माहिती देण्यात आली.